वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करत आहे माझ्या महाराष्ट्रातील तमाम सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं जो विषय या ठिकाणी चालू आहे मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं मग ते आरक्षण ओबीसी मधून असावं ते आरक्षण सगळे सोयीच्या बाबतीमध्ये असावं ते आरक्षण कुणबी बाबतीमध्ये असावं ये आरक्षण च्या माध्यमातून असावं ते आरक्षण ईडब्ल्यू च्या माध्यमातून असावं सातत्यानं ह्याच्यावरती एकमत होत नाही आणि ह्याच्यावरती सातत्याने वेगवेगळी भूमिका या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी मांडतो मी आज या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा म्हणून या ठिकाणी बोलत नाही आणि कृपया माझ्याबद्दल काही जणांनी बोलताना व्यवस्थित बोलावं मी ज्यावेळेस मराठा समाजाची भूमिका मांडतो किंवा ज्यावेळेस प्रामाणिक महाराष्ट्राच्या हिताची भूमिका मांडतो त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या नेत्याचा समर्थक किंवा काही हस्तक होऊ शकत नाही आणि व्हायचं नाही मला सुरुवातीला या ठिकाणी माझ्या पहिल्यांदा तर माझ्या मराठा बांधवांना बंदोबिंची विनंती करायची सुरुवातीला राजेंद्र विठ्ठल राऊत या नावाचा जो मावळा आहे तो शिव छत्रपती शिवरायांचा मावळा आहे हे फक्त घर धारावं अशी नम्रपना मी या ठिकाणी विनंती ज्या पद्धतीनं बार्शीतलं राजकारण आहे अमुक आमच्या विरोधातला गट एका पक्षामध्ये तर आम्हाला दुसऱ्या पक्षामध्ये राजकारण करावं लागतं आणि तालुकाच्या विकासा कामाकरता करता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे त्यातली त्यात माझ ज्यांना काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्हपणा माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय मुंडे साहेब असतील नारायण राणे साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील अशोकराव चव्हाण साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सगळ्यांनीच विके पाटील असतील या सगळ्यांनीच असं की आणखी मंत्रिमंडळातील सिनियर मंडळी आहेत माझा ऍक्टिव्हपणा किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली हा पहिल्यांदा संभ्रम लोकांचा काढून टाका कुणाची सुपारी घेतून काय आम्ही काय सुपारी वाली नाही आम्हाला त्या छत्रपती शिवरायांनी जीवड दिलेलं आहे पूर्वीच्या काळात की बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी जागिरी म्हणून दिलेली राऊतांना आणि त्या राऊत झाल्यातलं मी त्याच्यामुळं भले चार जमिनी आमच्या जा कमी जास्त झाल्या तरी आमच्या आमच्या सिटीवाडी होती शहरातले जे आमचं आमचं पोट दोन टाइम खाऊन पिऊन आम्ही सुखे आम्हाला काय कशी दहा पैशाची अपेक्षा नाही ना आमच्या आमच्या उद्योगावर आम्ही खबीर आहे पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मी एक जबाबदार या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षांना विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बाबत हा माझा विषय असणार आहे विधानसभा अध्यक्षांकड मी मागणी करतोय त्यामध्ये मी असं मजकूर विनंती केलेला आहे महोदय वरील विषयानं विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षण संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी होत आहे त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही एकमेकाच्या सुखदुखात जायचे नाही हॉटेल पानटपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहे त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदाराने आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावीत ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यासमोर समोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी जे काल परवा दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यावरती काय पत्रकार परिषद घेण्यात आल्या मी आणखी पण विनंती करतो की समाजाचं राजकारण करत असताना समाजाने नेतृत्व दिलेलं आहे तेच करावं राजकारण करायचं असेल तर पक्ष काढावा या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं हॉटावरती आलं बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या सुज्ञ जनतेला माहीत आहे माझी आणखीनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं समाज समाजाच्या ठिकाणी करावा आणि आणखीनी मी एक थोडा सिनियर किंवा जुना चळवळीचा मराठा कार्यकर्ता या नात्याना आणखीन काही सुचू इच्छितो राग येण्याचं कुठलंही कारण नाही साधा विषय मी या या ठिकाणी ठिकाणी मांडू मांडू इच्छितो इच्छितो एक साधा विषय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा दरबारामध्ये प्रधान मंडळ होते प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची त्यामुळं या ठिकाणी तुम्हीही माननीय मुख्यमंत्री यांना पत्र द्या सह्यद्री अतिथी सभागृह या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काय सांगितलं देशाला त्याप्रमाणे मोठ्या वकिलांची फौज त्या ठिकाणी उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही यावरती उभ्या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय सह्यद्री अतिथीगृह या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणाले दिग्गज वकील त्या ठिकाणी द्यावे त्या जिच्छासुद्धा पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या बाबतीमध्ये जर काय वकिलांच्या काही फी भावात किंवा काही विषय असेल तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत अशा पद्धतीचं पुन्हा एकदा जंगली देत होतं नाव सुद्धा घेणार नाही कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे दरचे मग व्हायला वेळ लागत नाही त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे या पद्धतीने माननीय मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची दारख खुली करावी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे उभ्या महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा चर्चेची दार कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती दुसरं कुटुंब राहुल सॉरी त्यामध्ये बोलला बोलला काय झालं दुसरा कारण सोكله तो मस्ती करतो सारा साल दुसरा कारण मदत कर आणि बोलूनलीत आहे लाइन पे काम चालू आहे আমি বলতে গেলে এটা একদম টেকনিক্যাল স্যার परत परत पूर्ण आपला यामध्ये यामध्ये एक दुरुस्ती करतो या ठिकाणी मिस्टेक झालेले विधानसभा अध्यक्ष राहुल ना, नार्वेकर नार्वेकर हे वाचण्यात आलेलं आहे आणखी त्याचा दहचा माझ्याबद्दल होईल त्याकरता माझी दिलगिरी व्यक्त करतो महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम जनतेची या ठिकाणी माझ्या काही कडनं ते, ते चुकून राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष करायचं सोडून मिलिंद नार्वेकर हा शब्द आला आणि या ठिकाणी त्यांचं नाव उच्चारण्यात आलं परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील माझ्या जनतेला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की टाइपिंग मुळे माझ्याकडनं तो शब्द राहुल ऐवजी हा त्या ठिकाणी आवर्जून उल्लेख केला होता की देवेंद्र फडणवीस यांनीच तुम्हाला सुपारी दिलेली आहे त्या संदर्भात आपण काय माझी त्यांना आणखीन हात जोडून नम्रतेची विनंती आहे की सुपारी म्हणजे काय नेम काय आम्हाला काय देवाणं भगवंताने सगळ्या बार्शी करायला माहितीये काय आम्हाला देवा छत्रपती शिवराजनी जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती कृपादृष्टी केलेल्या सर आणि ते परंपरागत घराना आमचं शेतीबाडी त्या शेती जमिनी आमच्या शहरामध्ये आल्या काय आम्हाला सुपारी काय नेमकं सुपारी अर्थ काय आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बांधला का माझ्याकडे पाच पन्नास गाड्या गाडे काय नेमकं काय आमचे छोटे मोठे शंभर सव्वाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय ताळमेळ वगैरे कशाला घेतली जाते आणि जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला आम्ही कुठं आमची इज्जत घालवायला आम्हाला एवढंच पडले काय आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो आम्हाला काय कुणाच्या सुपारीची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही कुणाला असं त्याला लगला म्हणून तो आम्हाला तरी माझ्या तरी घरंटला नाही भाऊ काल आंतरवर्ग सराठी इथे मराठा समाज म्हणून काही जण भेटायला गेले मग ती मराठा समाजाचे दोन गट बारशीत पडला का राजकीय वळंतरा वेगळं लागले मुळातच मी या ठिकाणी स्पष्टपणाने सांगू इच्छितो आपल्या पत्रकार बांधवांना पण बारशी म्हणजे माहीत आहे की मी पाठीमाग पण सांगलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा थोरला भावाच्या भूमिकेमध्ये आणि राजकारणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठ्यांचे गट असतात गावागावामध्ये आणि दर पाच वर्षाला स्वसाटीची निवडणूक आहे ग्रामपंचायतची निवडणूक आहे पंचायत समितीची आहे बाजार समितीची आहे जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन प्रबल्य असे गट मराठा समाजामध्ये असतात मग आता माझ्या मार्गदर्शनाखिरा सहकार्य करताना एक गट कार्यरत असतो आणि गावामध्ये आता उदाहरणार्थ कुठं ऐंशी टक्के समाज माझ्या बरोबर आहे हो वीस टक्के ज्यांना पटत नाही त्या त्या समाजात वाद असतो तो बाजूला जातो कुठं सत्तर टक्के तीस टक्के तिकडे जाणार कुठं पासष्ट टक्के माझ्याबरोबर पस्तीस टक्के तिकडे कुठं पन्नास पन्नास टक्के असेल का हे काही नैसर्गिक आहे हे कोणी थांबवू शकत नाही आणि ते तर माझं मत आहे ना गेली एक वर्ष झालं मी कधी पत्र पत्रकार बांधवला तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली का हो कधी मानते मला तर दिसलीच नाही कधीच मला मतदान पण केलेलं नाही आणि काय केलेलं आधी एक दोघं मायको तिकडे गेली बाहेर वेळला परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची सगळी फौज आहे आणि कुणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या सगळ्यांना माहित आहेत सगळे पदाधिकारी होते सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हता आणि मी सुद्धा गरजवंत मराठाच्याच बाजूने लढणारा कार्यकर्ता आहे किती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या जी काही आंदोलन वगैरे त्या पहिल्यापासून आहे आज हे उद्या कधी पण राहणार त्याबद्दल कुणी शंका आमच्याबद्दल वाढवू